सातत्यानं राहतोय गुलालात म्हणावं लागेल शंभर टक्के.
सातत्यानं गुलाल. हे तिसरा गुलाल ह्या महिन्यातला तिसरा गुलाल सलग तिसरा.
बर. अं, दादा, एवढा बैल पळून सुद्धा अडचणी अं, काही निर्माण होतात का पायऱ्याला?
पैऱ्याला फार मोठी अडचण.
हा.
एवढा पळून सुद्धा आम्हाला पैरे चांगलं मोठं कोण दिना झालं.
बर.
एवढे एवढे पळून सुद्धा आमचं
अं, अशा वेळेस कुठेतरी अं, बैलगाडी मालक म्हणून मन निराश होतं का थोडंफार?
मोठं पैरं आम्हाला मिळेल शंभर टक्के.
हा, काय वाटतं मनाला, काय वाटतं ते सांगा. नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सुंदर असं गुरसाईकरांचं मैदान पार पडलं. एक आदत एक बैलचं मैदान होतं आणि या मैदानात फायनलचा गुलाल घेतलाय जॉन्सन आणि अं, अजून एक अं, बैलानं फायनलचा गुलाल घेतलाय.
लोधडेकरांचा
त्याचं नाव काय म्हटलं?
बादल.
बादल. बर, अं, गाव सांगा, गावाचं नाव.
ओझर्डे.
ओझर्डे गावचा आहे जॉन्सन म्हणून.
बर.
आणि
अं, काय आनंद आहे दादा आजचा? एक प्रकारे अं, जबरदस्त असं मैदान पार पडलं आणि अशी गाड्यांमध्ये फायनलचा गुलाल घेणं सोपं नव्हे, त्याविषयी काय सांगत?
तर आम्ही ही गाडी आहे ना डबल एकदा जुळवली, ह्याच्या अगोदर एकदा जुळवली होती पुजारवाडी, तिथं पण नंबर केला होता.
हा. बर.
त्याच हिशोबावर आम्ही गाडी पळवायचा न- हे केला, निर्णय घेतला.
बर.
आणि त्यांचं पण इच्छा होती की गाडी पळते तर आपण डबल पळवू, मग त्या हिशोबाने आम्ही इथं गाडी पळवली आणि सहा नंबरचं मानकरी झालो.
हम्म. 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 बर, अं, कुणासोबत आज पाहिलं कसं काय?
ओझर्डेकरांचा जॉन्सन म्हणून आहे आणि लोधडेकरांचा आदत किंग बादल.
अं, जॉ जॉन्सन आणि बादल, जॉन्सन आणि बादल पाहायला मित्रांनो. काय कसं काय?
बादल बादल फॅन्स क्लब लोधवडे आणि
बर.
जॉन्सन ग्रुप.
जॉन्सन ग्रुप ओझर्डे.
बर, अं, कुठून घेतलाय, विकत का आपल्या घरच्या गाईचं आहे, कसं काय?
नाही नाही, विकत घेतलं.
विकत घेत त्यांनी विकत घेतलेला आहे.
आकली ढालगाव, ढालगाव आकल्यातून विकत घेतला.
बर बर.
छोटा असता, लहान असता, सहा महिन्याचा.
अं, च- लहान असताना किती महिन्याचं असताना घेतलं? सहा महिन्याचं असताना.
आता दुसरा येतो.
बर, दुसरा वाटत नाही तो, कारण एवढी म्हणावं लागेल जपणूक जबरदस्त केली म्हणावं लागेल बैलाची.
हा, आता दुसरा आहे. तरी लंपी झालता म्हणून, नाही तर अजून बी तुम्हाला ओळखलाच नसता, असा एवढा मोठा झाला.
बर. बर, अं, एक प्रकारे अं, बैल पळालं की सर्व काही साध्य होतं, मोरे सरांचं वाक्य आहे, त्याविषयी काय सांगाल? कारण अं, एक अं, संपूर्ण गावात अं, ज- गावात झालं, परत आसपासचे मित्र परिवार झाला, कशा पद्धतीनं म्हणजे एक अं, सन्मान मिळतो, त्याविषयी काय सांगाल?
नाही तर बैल पळाला तर सन्मान हा शंभर टक्केच मिळतो.
हा.
आणि त्या निमित्तानं बैल पळाला की जरा मोठ्या पायऱ्यात पळायला भेटतं, ओळख होती की बैल पळतोय तुमचा उजेडात येतोय, त्यामुळं आपल्याला पैरे पण वेळेवर भेटतात आणि चांगल्या बैलाचे पैरे भेटतात.
बर. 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 बर, आतापर्यंत कुठली कुठली मैदान झालेत, कसं काय?
तीन नंबर केला पहिल्यांदाच पाडव्या दिवशीच दुसऱ्या मैदान दुसऱ्या मैदानाला तीन नंबर केला निवरीच्या मैदानात.
कुठे? पाडव्या पाडव्या वेळेस. बर बर, त्या दिवशी. हा. बर.
पुन्हा कुसूरला एक नंबर केला.
हा.
कुसूर मैदान आमच्या तिकडं नाईक बाबाशी कुसूर म्हणून आहे, तिथे एक नंबर केला.
हम्म.
पुन्हा अं, ह्याला खरसुंडीला दोन नंबर केला.
हम्म.
पुन्हा आता इथं काय पुजारवाडीला पाच नंबर केला.
बर.
पुन्हा आज इथं सहा नंबर केला.
अरे वा, म्हणजे अं,
पुन्हा पाडळीवाडीला दोन नंबर केला.
हम्म सातत्यानं राहतोय गुलालात म्हणावं लागेल शंभर टक्के.
सातत्यानं गुलाल. हे तिसरा गुलाल ह्या महिन्यातला तिसरा गुलाल सलग तिसरा.
बर. अं, दादा, एवढा बैल पळून सुद्धा अडचणी अं, काही निर्माण होतात का पायऱ्याला?
पैऱ्याला फार मोठी अडचण.
हा.
एवढा पळून सुद्धा आम्हाला पैरे चांगलं मोठं कोण दिना झालं.
बर.
एवढे एवढे पळून सुद्धा आमचं
अ, अशा वेळेस कुठेतरी अ, बैलगाडी मालक म्हणून मन निराश होतं का थोडंफार?
मोठं पैरा आम्हाला मिळेल. शंभर टक्के.
हा, काय वाटतं मनाला, काय वाटतं ते सांगा. मित्रांनो, भावनिक झाले दादा जरा, कारण अ,
मनाला आता तुम्हाला समजा मालकाचे मालक म्हणजे आता आम्ही दोघं तिघच असतो. विषय काय आहे, बैल पोहतोया सगळ्याच आम्ही मोठ्या बैलवाल्यासनी बैल मागितले. बैल म्हणते ते तुमचा बैल गुलालात राहू दे. मग ठीक आहे, आम्ही म्हणतो आमचा बैल गुलालात राहून आम्ही धावतो. आमच्या बैलाचं ते आज पत्रूचं वैशिष्ट्य आहे, चार अड्डे झाले, चार ते पाच अड्डे झाले आदत घेऊन गुलाला आज पत्रू त्याने हटवले.
हम्म. म- म्हणजे हम्म.
गुलालात हा आदत घेऊन शिरतोय बैल. एक वैशिष्ट्य की एवढाच की आतनं पळतोय एवढं सामान्य वाईट वाटते, पण आतनं असा पळतोय की बाहेरनं बैल लागला की मी म्हणणार आणि गाडी म्हणून धावायची. आज पत्तूर आज आतनं पळून आम्ही चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या.
बर.
नेवरीला चांगल्या चांगल्या शिमीला गाड्या मारल्या, गटाला शिमी चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या, फायनलला बी चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या.
हम्म. हम्म. बर. बर. अ, मित्रांनो, सुंदर पळतोय नंदी आणि अ, नक्कीच अ, जर चांगले पैरे मिळाले तर शंभर टक्के उजेडात येईल म्हणावं लागेल आणि अ, डोळ्याचं पारणं फेडणारा अ, पळ आहे म्हणावं लागेल.
शंभर टक्के वरच्या उजेडात येणार त्या.
अ, ह्याच्या बादलकडे येऊयात आपण जरा.
बादल हा लोधोडेकरांचा घरचा, घरच्या गाईचा खोंड आहे.
घरच्या गायचं आहे.
हा
अरे वा, घरच्या गायचं आहे म्हटल्यावर काय मग काय मा- विषयच नाही बे. किती अ, प्रेम लावावं तेवढं कमीच आहे काय.
कमी आहे हो. आणि मी- घरच्यांपेक्षा मित्र परिवाराला सगळ्यात जास्त प्रेम लावतोय आणि सगळे कष्ट हे घरच्यांपेक्षा जास्त ह्या सर्वांचं आहे, मुलांचं
बर बर. बर. अ, आज कशी पाहिली बादल आणि जॉन्सनची गाडी कशी?
आहे. अं, खूप छान पळाली आणि खूप छान पळ दाखवला दोघांनी पण.
हा. बर बर. तुमच्या ग्रुपचं नाव सांगा की.
बादल फॅन्स क्लब लोधोडे.
बर. बादलला पण अ, पैरे होत आहेत का अडचणी निर्माण होत आहेत?
नाही, अं, अडचणी तर होत आहेत, पण अं, त्यातून पण आम्ही जरा ओळख काढून अं, पैर करतोय.
हा. बर. हा.
म्हणजे एक नंबर दोन नंबरचं पण नाही, पण अं, पाच सहा नंबर तरी आम्हाला बैल भेटते ते. म्हणजे
बर. अ, आज काय अ,
त्या पळतोय त्यामुळं पैर भेटते ते.
हम्म, घरी वगैरे कॉल झाले की नाही आज?
घरी शंभर टक्के गट निघाला, फाय सेमी झाला की कॉल असतोच लगेच, घरच्यांचाच येतो, करायची गरजच लागत नाही, कारण त्यांची लगेच विचारपूस असतेच.
हा. बर. हा. हा. आज ड्रायव्हर कोण होतं गाडीवरती कसं काय?
अं, गटाला आप्पा करुंडे ड्रायव्हर होते आणि त्यानंतर सेमीला आणि फायनलला प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर होते.
हम्म. बर. सेमी चा थरार कसा होता? सेमी आणि फायनलचा? फायनलला पण अ, अ, चांगल्या गाड्या होत्या.
गटाला पण सुट्टा निकाल घेतला, सेमीला पण सुट्टाच निकाल घेतला.
हम्म. हम्म.
त्यामुळे तर एवढा आनंद होता की जसं खा खाली न- वर येताना वर अगोदरच नाव पुकारलं, त्यामुळे काय आनंद तर हा फारच होता.
हम्म. बर. एक अ, डोळ्याचं पारणं फेडलं या जोडीनं मित्रांनो आणि नक्कीच अ, एक अ, भविष्यातले सितारे म्हणावं लागतील. अ, दादा, तुमचा नंबर द्या, म्हणजे कॉन्टॅक्ट करायचं तर कॉन्टॅक्ट करतील पायऱ्याला.
माझा नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन पंचावन्न सतरा एक्कावन्न.
नाव सांगा आपलं पुन्हा एकदा.
माझं नाव ऋषिकेश जगताप, लोधवडे.
बर. अ, जॉन्सनचे कोण आहेत अ, बैलगाडी मालक? अ, तुमचा पण नंबर सांगा, म्हणजे जे कोण अ, प- पैऱ्यातले जे ब- बैलगाडी मालक असतील ते पैऱ्याला तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील. नाव सांगा तुमचं.
<clears throat> माझं नाव अमोल पाटील.
हा.
आणि नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव बावीस एकोणीस सत्त्याण्णव बहात्तर.
बर, मित्रांनो, या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपण पायऱ्यासाठी कॉल करू शकता. धन्यवाद दादा.